कशासाठी? जो कोणी या सरकारच्या विरोधामध्ये मतभिन्नता व्यक्त करेल तो देशद्रोही. हा जो तडीपार गुंड आहे, ज्याची जागा जेलमध्ये पाहायला पाहिजे, असायला पाहिजे, ज्याला उलट टांगून त्याला खालून मिरचीची धुरी द्यायला पाहिजे, तो अमित शहा हरामखोर जो संसदेमध्ये बोलला, आंबेडकर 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 बोलायची फॅशन झालेली आहे. अरे फॅशन नाहीये, याच्या पुढे सर्वांनाच आंबेडकर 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 बोलावं लागेल, कारण तो तुमच्या सगळ्या नेतृत्वाचा आणि सगळ्या विद्वज्जनांचा बाप आहे. नंतर मग त्याला सावरायला कोण आलो होतो सगळ्यांनी तुम्ही पाहिलेलं आहे. मुद्दा असा आहे, तुम्हाला किती जरी वैभव लाभलं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या आई बापाला विसरायचं नाही कधी. हा, आपल्या बापाला नाही विसरायचं. आणि तुमच्या किती जरी तुमचा सत्कार केला तरी बाप म्हणून दुसऱ्याचं नामकरण नाही करायचं. कोणाच्या, आमच्या मुरबाडच्या भाषेमध्ये कोणाच्या पोटचा नाही व्हायचं. ही जी संकट येत आहेत ना, उद्या तुमच्यावरती जर संकट आलं, परत मी सांगतो, तर रामदास आठवल्याला समजा कोणी ठोकायला गेलं ना, पहिल्यांदा श्याम गायकवाड जाईल. पण श्याम गायकवाडवरती हल्ला होत असताना आठवले कधीच नाही आता. हा इतिहास आहे. माझ्या घरातली दोन दोन भाऊ घालवलेत मी. आमचं घर कुठल्या मानसिक अवस्थेतून गेलं अजून मी लिहिलं नाही. आमच्या घरातला प्रत्येक माणूस हा मानसिकदृष्ट्या खचला होता, सायकोलॉजिकल पेशंट होऊ शकला असता, पण आमचंच ना झालं. आमच्या समाजातल्या, आंबेडकरी समाजातल्या असंख्य कुटुंबांचं असं झालेलं आहे. तरीही आंबेडकरी चळवळ संपलेली नाही, संपू नाही शकत. किरणला ठार करणारी ताकद अजून जन्माला यायची आहे. मी नुसतं वय वाढलेला म्हातारा नाही, त्यांच्या बापाचं बारसं जेवलेला म्हातारा आहे. मी ठाण्याला जायचो त्यावेळेला आनंदिकेची हागमूत बंद व्हायची. जास्त सांगत नाही, फॅक्ट आहे, सर बसले ना समोर. हे आपल्याला आमच्या शाळेने शिकवलं. आम्ही ऐन तारुण्यामध्ये ज्या अग्निकुंडामध्ये सुद्धा झोकून दिलं त्या दलित पँथरने आम्हाला शिकवलं. दलित पँथरने आम्हाला नेमका मिलिटंट आंबेडकर शिकवला आणि आम्ही तो रिवाईव्ह करणार आहोत. सगळ्यांनी मिळून आपल्या या चळवळीचं पुनरुज्जीवन करायचं की नाही मला सांगा.
मग काय आपण सगळ्यांनी मिळून आपल्यामध्ये कसे आहे, अरे बाबा ठीक आहे, संघटना वेगळी असतील पण आपण नातेवाईक आहोत, नातेवाईक आहोत की नाही? वालधुनीची आई आपली सगळ्यांची आई आहे. आणि आपल्या नात्याचं नाव काय आहे? आपल्या नात्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी बघतो ना, इतिहासाची गोडाऊन्स बघतो, जे एकेकाळी 20-25 वर्षापूर्वी आम्ही जेव्हा पॅन्थर सुरू केल्याच्यानंतर जे मोठे मोठे नेते होते ना, आता ते गोडाऊन मध्ये गेले. कुत्री त्यांची आठवण नाही काढत. आता ज्याने ज्याने बाबासाहेबांची गद्दारी केली ना, ते इतिहासाच्या गोडाऊन मध्ये गाडले जाणार आहे. आंबेडकरी जनता सर्वांच्या शाणी आहे.